आपल्यावर दिलेल्या विश्वासाला तडा जाऊ देत नाहीत आणि म्हणूनच या विश्वासाला खरं उतरून येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपल्याला यामिनीताईंना भरघोस मतांनी विजयी करायचा आहे. आणि म्हणूनच नरेंद्र मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी दक्षिण मुंबईतून YaminiJadhav यांचा विजय हा आपल्याला निश्चित करायचा आहे. माझ्यासोबत मोठ्या गर्दीने आपण आपापल्या पोलिंग स्टेशन वरती जाऊन धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून यामिनीताई जाधव यांना बहुमताने निवडून आणायचं आहे.
सगळे आम्हाला असं म्हणतात खरी सेना खोटी सेना. साहेब काय आहे हो, हा धनुष्यबाण कोणी कोणी दिला? बाळासाहेबांनी दिला. जे हल्ली लोक तिकडचे बोलायला विसरतात की हिंदू हृदय सम्राट आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे बोलायला विसरतात. कोणी दिला हो? आपण जर गद्दारी केली असती ना साहेब, तर आजही जगामध्ये देव आहे ना, धार्मिक गोष्ट आहे ना. तुम्ही चुका केल्या तर त्याची सजा मिळते, तुम्ही पाप केलं तर त्या, त्या गुन्ह्याला तुमचा तुम्हाला तेवढंच भरावं लागतं. पण जर आपण फसवलं असतं तर कायद्याने धनुष्यबाण आपल्याकडे आला असता का? नसता आला. आणि म्हणून जो स्वतःला मनात शिवसैनिक समजतो, कुठेही असू दे, या गटात असू दे नाही तर त्या गटात असू दे, मनात जो शिवसैनिक स्वतःला समजतो तो बॅलेट बॉक्स समोर गेल्यानंतर धनुष्यबाणाच बटन दाबणार.